Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
आज दिनांक 5 मार्च 2019 रोजी टोळक्यांनी लाठाकाठ्यांनी केलेल्या हल्ल्यात यावल येथे चोपड्याचे दोन दहावीचे विद्यार्थी जखमी झाल्याची घटना साने गुरुजी विद्यालयाबाहेर मंगळवारी दुपारी घडल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. मारहाणीचे नेमके कारण कळू शकले नाही, तर पोलिसांकडून तोंडाला रुमाल गुंडाळलेल्या संशयितांचा शोध सुरू करण्यात आला आहे. परवेज मुसा तेली वय 19 राहणार चोपडा व दानिश इरफान बेग वय 22 राहणार चोपडा अशी जखमी विद्यार्थ्यांची नावे आहेत. परवेज आणि दानिश हे दहावीचा पेपर देण्यासाठी आलेले होते. पेपर सुटल्यानंतर दुपारी 2 वाजेच्या सुमारास परीक्षा केंद्राच्या आवारातच येताच त्यांना तोंडाला रुमाल बांधलेल्या 20 ते 25 जणांच्या गटाने हातात लाठ्या काठ्या हल्ला चढवल्याने दोघांचे डोके फुटले तर पाठीवर गंभीर जखमा झाल्या आहेत. परीक्षा केंद्रावरील पोलीस व काही नागरिक तसेच शिक्षकांनी या विद्यार्थ्यांना मारहाण करण्यापासून सोडविले. दोघांना तातडीने ग्रामीण रुग्णालयात हलवल्यानंतर डॉक्टर शुभम जगताप आणि मगरे आदींनी या दोघांवर उपचार केले. यावल पोलीस ठाण्यामध्ये झालेल्या घटनेबाबत गुन्हा नोंदवण्याचे काम अद्यापही सुरू आहे.
यावल शहरामध्ये आज दुपारी 2 वाजेच्या सुमारास साने गुरुजी विद्यालयाजवळ दंगा झालेला आहे. या ठिकाणी 10वीचा पेपर इंग्रजीच्या असताना ठिकाणी सुटल्यानंतर दुपारी 2 वाजता पेपर सुटल्यानंतर काही अज्ञात 20 ते 25 टवाळकेखोरांनी या ठिकाणी हल्ला चढवला. लाठी आणि काठ्या घेऊन या ठिकाणी विद्यार्थ्यांना मारहाण केली. विद्यार्थी काही म्हटलं तर 2 विद्यार्थ्यांना या ठिकाणी जबर मार लागलेला आहे. शिक्षकांनी तात्काळ त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना इस्पितळात हलवले. सूत्रांच्या माहितीनुसार काही विद्यार्थी तोंडाला रुमाल बांधून या ठिकाणी आले होते व त्यांनी हा यावल शहराचं वातावरण खराब करण्याचं काम केलेलं आहे. परंतु यावलच नव्हे तर जळगाव जिल्ह्यामध्ये असे अनेक या ठिकाणी घटना घडलेल्या आहे. अशा यंग मुलांचा आणि या टवाळक्याखोरांच्या मुसक्या आवरणं सध्या पोलिसांना हे गरजेचं झालेलं आहे. कॅमेरा सचिन सह विशाल सरुषा, IBN news Maharashtra, Yawal.